आईला ह्या उजीला काही कळत नाही बुवा.
काय करतो श्याम्या, कांदे निवडतो काय?
अरे काही नाही म्हणलं, घरात थोडे खायला ठेवा कांदे. ते उजीने पाय ना सगळेच मिक्स केले, बारीक मोठा ते पर जोड कांदा हे बघ का.
हा हा,
काय उजीला ना काय शेतातलं काय माहिती नाही तुला सांगत. तिला मोठ्या घरची बायको केली ना लय अवघड होतो बाबा तुला सांगतो मी.
सडायला लागले असते ना आता, लय दिवस झाले नाही का?
नाही घातले बरं का बऱ्यापैकी आता.
हा
जवळपास तुला सांगतो थोडं राहिलेत आता, एक 5-6 गोण्या भरत्या.
हा,
चांगले पैसे झाले याड्या. आता भाव वाढायला लागलाय ना, म्हणून मी काय म्हणलं माहिती का, थोडं राहून द्यावा.
जाऊ दे राहू दे. आतापर्यंत मग कुठं मार्केट होतं आपल्या कांद्याला, आता आलंय तर राहू दे, अजून वाढल.
मी तेच म्हणलं आता कसं आहे बऱ्यापैकी विकलाय, राहिल्यात आता 10-15 गोण्या, तर म्हटलं तर दिवाळीला तर भाव वाढला तर अजून पैसे होते, तेवढी दिवाळी साजरी होईल आपली.
हा हा, जाऊ दे, शेतकरी चांगली दिवाळी साजरी होईल.
बरं तू काय भानगड सकाळ सकाळ माझ्याकडे
तुझ्याकडे काम होतं राव श्याम्या, पैसे लागत होते मला, दे ना 5-1 हजार असले तर.
काय रे? 5-1 हजार काय पाहिजे तुला?
हा, काय नाही रे, घरात दर्शक सामान नाही नाही, एक जणाची उसने घेतली होती, तिले फाडफाड बोलत होते.
हे लोकांचं असायचं भाऊ, काय खरं नाही.
हा
बरं एक काम करतो, माझ्याकडे ना आहेत 5-1 हजार भरते.
हा,
मागच्या वेळेस आली होती पट्टी तशी ठेवली होती मी, तर ती देतो तुला मी. हां कवा देशील पण?
चालतंय, 2 महिन्यांनी देईन मी, माझ्याकडे मध्ये नाही यायची राहून.
अयो 2 महिने लय होते तरी झाले.
बरं ऍडजस्ट झाली तर देईन मध्ये तुला.
एक महिना हे बघ, एक महिन्यात ऍडजस्ट कर कसं बी. म्हणजे मला बी तुला माहिती आहे आपल्याला काही शेतकऱ्याचं सगळं याच्यावर अवलंबून आहे.
हा दे, चालतंय.
हां मला मध्ये आले का एक महिन्यात देऊन टाकलं की देत तुला. चल
भेंडी आली तोडायला तेव्हा एक दे.
ये जालू बस.
बस होतो. अरे श्याम्या, कलर भारी दिलाय बरं का घराला.
हा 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 हे घे 5 आहेत.
अरे श्याम्या, 3,000 आहेत, तू तर म्हणतो 5,000 आहेत.
3 आहेत बघू इकडे तिकडे तिकडे.
बघ ना एक.
1 2 3 4 5 6. अरे अरे झाले 5 ठेवली होती मी.
अरे नीट बघ, कुठं तरी व्यवस्थित ठेवले असते न, राहिले असते नाही
नाही अशीच घडी घालून ठेवली होती मी, अशीच आणली मी.
मग.
आईला 2000 कुठे गेले गडे, मी ते नाही घेतली.
अरे बघ दुसरीकडे कुठं ठेवले असले तर बघ नीट.
थांब एक मिनिट, हिला विचार.
घरातून कुठं जायचे बघ पैसे.
घरातून काय आलं काय पाय फुटले काय त्याला?
हा
नाही ना राव झाल्या तिथं पाहिलं मी तिथे सगळं उचकून.
मग आता मोजून ठेवले होते का पण?
हा मग मला माहिती आहे ना.
मग कस काय कुठं गेली?
चल बरं तू बघू तुम्ही, चल हिला विचारतो झालं मी कुठे गेली काय ना पण कुठे गेली उज्ज्वला?
ए विचार बरं, मला कमी पडते.
ए उजे
घरात नाही दिसत.
काय हो?
अगं काही नाही, तिथे मी आहे ना 7000 रुपये ठेवले होते,
60,000? बाई एवढे पैसे घरात, मला कस काय नाही माहिती?
अगं 60 नाही, 7 होते, त्यातून 2 मी खरचले, मग तिथं 5 राहिले होते.
हा हा,
त्या 5 मधून आहे ना आता फक्त 3च तिथे, 2 गेले कुठं?
मी त्या दिवशी म्हणलं मला 200 रुपये द्या काढून, तर तुमच्या खिशात तर 10 रुपये नव्हती.
आता पावडरला लालीला काय पैसे तुला देऊ का मी आता?
मग कोण देणार? बाहेरचे आणून देणार का?
अवघड आहे बा तुझं.
चोरी मारी करता काय कुठं?
म्हणजे मी चोऱ्या करतो काय? म्हणजे माझे पैसे गेले तर तू मला चोर ठरती का आता?
बाई बायकोपासून लपून काय काय करायला लागलाय काय माहिती हा माणूस.
अरे संसारासाठीच करतोय मी. तो आता दिले असते ना ते 5च्या 5 लांब 5 झाले असते कुठे बी. म्हणून म्हणलं अक्षरशः की राहू द्यावा तिथं आपल्याला खर्च.
बाई एवढा विश्वास नाही का माझ्यावरती? म्हणजे संसाराचा गाडा असाच लुटू राहिले. हा ना, मी पैसे घेते ना उधळते, पैसे घेते ना उधळते, मला कामच काय दुसरं.
झाले इथं जरा गप्प बस ना.
वहिनी घेतले असले द्या, घेतले असले तर द्या, कशाला चेष्टा करता शामरावची
हा
हा
<laughs> असं म्हणे.
<laughs> जावे भाऊजी घेतले असते ना दिलेच असते, तुमच्यासारखी नाही भामटी.
अयो मी काय भामटेपणा केला? मी उसने मागून पैसे घेतले आहेत वहिनी. असं काय तुझी बायको काय काय बोलवते तिला हाडबीड ऐकण्याची बिला बघ.
ऐक ना, त्याला
माझ्या दारात राहून माझ्यावरती का आवाज का?
अहो मग
नाही आपलं ते असंच बोलला तो.
हा
ऐक ना, तो घेतले असले ना दे ना, त्याला गरज आहे थोडी. 5 हजाराचे 3 दिले त्याला.
अहो पण मी तुमचा 1000 नाही बसले, पण ते 5000 नाही पाहिले, ते 7000 नाही पाहिले, मला माहीतच नाही. तुमच्या तोंडून कळते आज तुम्ही घरात पैसे ठेवता म्हणून.
वहिनी पैसे जर घेतले असले ना नवऱ्याचे, ती पाप असते बर का, ध्यानात ठेवा.
हा
वर गेले ना नरकात जाता नरकात.
अगो बाई जला भाऊजी तुम्ही काय स्वर्गात जाऊन आले काय? पाप असतं काय पुण्य असतं पाहिला?
नाही हो, हो वाचलंय म्या.
हा का, वाचायला यायला लागलं. तुमचं पत्र बित्र काय आलं ना काही कामाचं असेल ना तर आमच्याकडेच येता, वाचून दाखवा वहिनी म्हणून.
नाही हो ऐकलंय म्या.
ऐकलंय ना? मला एक सांगा, बायको कुणाची असती नवरा कुणाचा असतो?
नवऱ्याची, बायकोचा.
हे असतं ना, मग यात पाप आणि पुण्याचा काही सवाल आला?
हा
जर बायकोने नवऱ्याचे पैसे घेतले तर काय संबंध पापाचा आणि पुण्याचा?
हा खरंय. बघ श्याम्या, तुझ्या बायकोनी पैसे घेतलेत, सिद्ध झाली.
उदाहरण उदाहरण देत होते, हे उदाहरण होतं, शिकलेलं नाही ना तू अडाणी, गप ना.
नाही तू आता बोलली खरंय, तुलाच पैसे घेतले ते ना, त्याला द्यायची गरज आहे राव.
हा
तुम्ही तुमचा काय हात धरून आलेली काय मी? तुम्हाला काय चोरटी भामटी दिसते काय मी? बघा ना इकडे तिकडे तुम्ही कुठे ठेवले, तुमचं आहे का यादा जागेवरती? हा तुम्हाला 17 सात, तुम्हाला तुमचे नखरे तर बाहेरचे माहित नाही का तुम्ही काय करता?
ए उजे अगं काही काय बोलती गावातल्या लोकांसमोर, तुला कळत का?
हा एवढी सोन्यासारखी बायको भेटली त्याची किंमत नाही तुम्हाला, तिच्यावरती आरोप करता का? मी तुमच्या संग संसारच नाही करणार असं असेल तर.
जाऊ द्या वहिनी, कावस आहे काय आजी ऐकती, तुम्ही जा.
हा हा ना,
हा ना, आग लावूया तू ग बस.
हा
नवरा बायकोत भांडण लावतो, स्वतःच्या घरातलं बघ ना, दुसऱ्याच्या घरात काय वाकून बघतो?
तू जाय बरं, नको बडबड करू, तान तान करू, जा तिकडे.
आणि माझ्या परत आरोप केला ना बॅग भरीन निघून जाईल.
झालं इथं ना असंच आहे नेहमी कवा बी काही झालं की लगी बॅग भरीन आणि निघून जाईन.
बायको अशाच म्हणत असत्यात म्हणून आहे ना, बायको अशा धाकात असल्या पाहिजे. श्याम्या बस म्हणली का बसली पाहिजे बायको, उठ म्हणली का उठली पाहिजे. अरे माझी बायको बघ, धुणं धुवायला जर गेली ना, माझ्या खिशात 50 पैसे निघले ना लगेच आणून देती.
ते चालत नाहीत म्हणून देत असन ती.
<laughs> अरे नोटा असल्या तरी देती.
होय काय करावं गड्या, मलाच काय कळना भाईच.
हा
अरे कवा झालं का मला तू उलट बोलत रे, म्हणजे बायको नवऱ्याच्या धाकात आहे का नवरा बायकोच्या धाकात आहे तेच मला कळत नाही.
नाही मला असं वाटतंय तूच तिच्या धाकात आहे.
हे असं काय बोल नको त्या ऐकतात गावातले लोक.
बरं आता करतो मी एवढं भागीतो माय पाय एवढ्या पैशात.
अरे नाही नाही असं कसं भागितो, तुला द्यावा लागते ना पैसे कुठून तरी, काय करावं मला कळणार बुवा.
कुठून नाही तुझ्या बायकोनीच घेतली अशी मला पक्की गॅरंटी श्याम्या.
होय.
म्हणून तुझी बायको लय वालवाल करती.
तिची ना वळवळच थांबतो मी, थांबतो आता, तू जाय मी पाहतो.
हा बघा भाऊ तुम्ही.
उजे, ए उजे,
आता काय झालं? आता कोणता आरोप बायकोवरती लावायचा आहे?
आरोप बिरोप नाही लावायचा. हे बघ तुझ्या आल्या होता म्हणून मी गप बसलो, तुला सांगतो.
मग काय डोक्यात दगड घालणार होते का? मारणार होते बायकोला का पुरणार होते का इथं खड्डे करून?
अगं उजे, तुला ना फक्त नुसतं मारायचं हाणायचं पुरायचं एवढंच येतं. मी तुला प्रेमाने विचारतोय की बाबा ते 2000 रुपये तू घेतले असते तर दे मला, लोकांसमोर अशी इज्जत तुझी बी नको घालून माझी बी नको घालू तू.
हो गो बाई, लोकांसमोर आहे ना बायकोवरती खोटे आरोप पण नाही करायचे. मग तो जाल्या कसा आहे मला माहित नाही का?
मी आरोप कुठं केलं तुला?
फटक्या तोंडात आता सगळ्या गावात करीन.
मी काय म्हणलं तुला विचारलं ना मी तुला म्हणलं का आरोप केला का तुझ्या चोरीचा म्हणून?
तेच झालं. लोक तो म्हणला ना ते काय पाप पुण्य, हा हा तूच चोरले तूच चोरले.
मी म्हणलं का तुला चोरले म्हणून? मी तुला विचारतोय तू घेतले का, असले तर दे बुवा काही कामासाठी, एवढंच बोललो ना मी तुला. पण तो आपला जो पट्टा सुरू झाला ना तर विचारूच नको.
आवाज खाली करून बोलायचा.
वाढला होता का?
हा आवाज खाली करायचा माझ्या संग बोलतानी.
आम्ही
बायको आहे, हाताला धरून नाही आलेले.
मी तेच म्हणतो तुला, जर घेतले असते तर दे, ते मला द्यायचे त्याला.
अहो जर मी घेतलेच नाही तर मी कशाला तुमचे पैसे कुठून देऊ मी?
मग गेले कुठून ते दूर पैशाला काय पाय फुटले का मला सांग बरं तू.
अहो तुम्ही पैसे कधी ठेवले? तुम्हाला ते पैसे कसले भेटलेत, कुठून भेटलेत, कधी ठेवले, मला काहीच माहित नाहीये.
नाही नाही नाही, तुझी सवय जाणारच नाही उजे. तुला आहे ना मी तर म्हणतो काय
काय काय करतान काय करतान काय करतान काय करतान मला बोला. लय वेळचं तुमचं ऐकून घेते हा? आवाज नाही चढवायचा, परत परत सांगते, माझ्यावरती आरोप करू नका. तुम्हाला एकदा सांगितलं कळत नाही का? हा
हळू जरा कानठाळ्या बसायला लागल्या, गावातले लोक जमा होते.
तुमच्या संग लग्न करून आहे ना माझं नशीब आधीच फुटलेलं आहे, त्यात अजून करा.
तू बाई तुला समजून घे ना थोडी गोष्ट बारीक, फक्त तुला मी म्हणतोय पैसे असते तर दे मला, द्यायचे त्याला.
कुठून देऊ?
कुठून देऊ म्हणजे मला काय माहिती नाही, तुला सांगून देतो, मला माहिती पैसे तोच घेतलेत.
हा काय करतान काय करतान?
काय करताना म्हणजे
हा तुम्ही पैसे आणायचे, घरात ठेवायचे, कुठे ठेवायचे? माझ्याकडे असते तर दिले असते तर मी दिले नसते तुम्हाला.
मग दे ना मग असले तर.
काय माणूस आहे बाई. हा कुठून देऊ मी? तुमच्या काय डोक्यात काय काय भरलंय हो?
नाही आहे तुझ्याकडं? नाही घेतले तो?
घेतले मी सगळं घेतलं, पैसे घेतले, काय करताना आता?
मग दे ना मग.
हाय का जागेवर?
आता तू म्हणजे ना घेतले.
हा, जागेवर आहे का? आपण पैसे ठेवलेत, आपलं होतं का त्यावेळेस जागेवरती?
काय ना मलाच काय ना नेमकं कुठे गेले पैसे.
हा या बघा शेवटचं सांगते, माझ्यावरती जर आरोप केले ना कधी माझं परत तोंडच दाखवणार नाही मी तुम्हाला.
<laughs> मी कशाला आरोप करू तुझ्यावर? हा सांग बरं तू. हा जाऊ दे,
मग आधीच ना असंच गोडीत आणि प्रेमात आधीच बोलायचं होतं.
पैसे गेले कुठं बरं बघतो मी, जाऊ दे.
हा जा जा
हा येऊ का मी? जेवण करून ठेव, दुपारी येतो जेवायला.
या ना या, चांगल्या 4-5 भाकरी ना असं थापून ठेवते, म्हणजे अजून तुम्हाला आहे ना अशी ताकद येईन बायको संग भांडायला.
शिंगोरी आमटी कर तू, लय भारी करती. हा येतो मी.
खायला कसं लागतं ना भारी भारी बायकोच्या हातून.
ओरडू नको ना गावात, येडीच आहे बा तू, काय कळत नाही.
आणि आधी मग बायकोवर आरोप करता नव्हतं कळत का? मग तुम्ही वरडलेलं चालतं, मी वरडलेलं नाही चालत.
अय श्याम्या, इकडे इकडे. खायला मी दिसना होय तुला इथं बसलेलो. कामाची वाट बघत होतो. झालं का काम?
काय काय बाबा,
काय झालं, नाही दिले पैसे बायकोनी?
अरे एकदा बायाच्या हातात पैसे गेले, बायाकडे पैसे देत असेल होय रे.
ते बी खरं आहे राव, बायाच्या हातात जर पैसे पडले ना ते उंदराच्या बिळात पडल्यासारखं आहे भाऊ.
हा मग
<laughs>
100% तुला सांगतो तिनेच घेतले.
हा.
मला चांगलं आठवतंय ना, 7,000 ठेवले होते, त्यातले 2,000 रुपये आपण त्याशी गेलो तेव्हा उडिले आणि 5 राहिले होते, तिथंच ठुलले होते.
नाही नाही. हा.
बरं जशी घडी होती का तशीच घडी होती बरोबर, त्यातून 2 काढून घेतले बाबा यांनी.
बायाची बाया म्हणले ना लय बेकार बाया.
काय
खुडून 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 घेणार आणि खुडून खुडून खाणार, कडूनच देणार नाही.
पैशाच्या बाबतीत तर लईच अवघड बाबा. काय करावं मला काय ना, पण हे पैसे
ती देणार नाही राव, बायाच्या हातात गेले ना बाया नाही देत.
नाही नाही.
मला बी कमी पडले होते, गरज होती रे म्हणून मी
अरे तो यासाठी तर मग मी म्हणलो ना लगेच देतो म्हणून, पण आता नसलो काय करावं ती किती. आणि तू बी असा ना नको ते बोलत बसला तिथं काय उगं आगीत तेल घातल्यावानी, ती किती पेटली होती आणि उगं मा कायचं राहिलं ना भाऊ येड्या तू.
भाकर नाही दिली तुला.
नाही नाही नंतर गार केली ना भाऊ, गोड बोललो जरा थोडं, म्हणलं येतो दुपारी जेवायला.
<laughs>
तशी चांगली आहे उजी, तोंडात फटकळ आहे बाकी काही नाही.
हा.
हा आणि तेवढी धमकी असती लगेच मारायला निघून जाईन.
हो?
तिला माहिती आहे बाबा काही सोडित नाही मला.
तुला सारखी रागाट बी दिसती रे ती लय ओझी.
असं
<laughs>
<laughs>
नाही म्हणजे कामा धंद्याला म्हणलंय मी श्याम्या, कामा धंद्याला तू येत काय येत भाऊ मनात लगेच, पापीच मनात आहे राव तू.
येड्यावानी करू नको झाल्या. हा झालं. मी काय म्हणतो, काहीतरी मला आहे ना करावं लागन राव.
काय
म्हणजे ती जरी असली ना माझी बायको तर मी बी तिचा नवरा आहे येड्या. मला शामराव म्हणते, तिने ना माझ्या हातात पैसे आणून दिले पाहिजे. हा तुला सांगतो, तरच नाव शामराव लावीन मी.
नाही नाही तुझी बायको नाही आकाळणार. सगळ्याच्या बायका आकाळत्या पण श्याम्याची बायको कधी आकाळली असं होणारच नाही.
काय ढाकातून पडली काय ती? हा
अरे श्याम्या ग तुझ्या बायकोने
तसं नसतं, तसं नसतं जालू भाऊ. प्रत्येक नवऱ्याला त्याच्या बायकोची खोड माहीत असती. नस ना नस वाकी भैया, टेन्शन न घेऊ तू.
हा तो मोजून ठेवले तिच्या नसा. <laughs> आम्हाला आणून दे भाऊ, तू तिकडे काय
तुला 2,000 भेटले म्हणजे बस ना, बस तू नड भागली म्हणजे बस. ठीक आहे, हा चल मग.
बस मला मला काय करायचं तुझ्या घरात डोकं घालून.
चला सोनं घ्या सोनं. चोराची भीती नाही, चिलटाची भीती नाही, दरोडेखोराची भीती नाही. प्रवास करा मन मोकळा एकदम, हरवल्याची चिंता नाही. 1 ग्राम सोन्याचं पाणी चढवलेलं सोनं घ्या सोनं. घ्यायचं का ताई सोनं? नाही म्हणतायत ताई. सोनं घ्यायचं का सोनं? 1 ग्राम सोन्याचे दागिने. चला आपल्या गावात पहिल्यांदाच आले. सोनं घ्या सोनं, अजिबात भीती नाही चोराची, काही नाही. ओ वहिनी ताई कोणी आहे का घरात?
हा बोला.
हा भाऊ हे पहा ना, मस्त एकदम 1 ग्राम सोन्याचं पाणी चढवलेलं दागिना आहे बघा, आणि एकदम स्वस्त.
जेवायला आलोय आता कवर आता जेवायला आलोय तिथं बाई वाट पाहत असेल ना कवर कोणाची तुमच्या नाहीत लागत आहे.
अहो असं काय म्हणता राव, बोलवा ना तुम्ही.
नाही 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 नाही, जेवायला जायचं तिथं आता वाट पाहते ती दुकानावर आहे. जावं लागेल.
अहो खूप सुंदर आहे एकदम, तुम्ही घ्या तर बघा.
नाही, कुठं नाही लागत माऊली या.
ओ काय राव.
हो भाऊ इकडे आहो.
ओ आलो आलो, बोला ना ताई.
काय हो?
आमच्याकडे 1 ग्राम सोन्याचं पाणी चढवलेले सोने आहे.
दाखवा.
या ना, इथे दाखवतो तुम्हाला, बऱ्याच व्हरायटी आहेत त्यामध्ये. या या,
हा
बसा.
दाखवा.
ठीक आहे ताई, अतिशय सुंदर असं आहे पहा.
अरे वा, भारी हो.
हो वाटतंय का नाही? 5 तोळ्याचं वाटतंय बाई, 5 तोळ्याचं.
हम्म.
हो घालून बघा ना, पैसे नाही लागत घालायला.
मग
बघा बघा घालून बघा.
बाई छान दिसतंय ना?
वा वा वा, काय छान दिसतंय तुमच्या गळ्यामध्ये, एक नंबर शोभून दिसतंय बघा.
हो
हो घ्या घ्या घ्या, सेल्फी घ्या. हा घेऊनच टाका, मी तर म्हणतो धरा हा बॉक्स. अहो राहू दे ना, खूप सुंदरच आहे तुमच्या गळ्यामध्ये हार.
हो ना.
हो फक्त 4,500 रुपये किंमत आहे याची. ए ए
बघू वहिनी
हा
भाऊ जरा बाजूला सरक की. हा पर अंगावर येऊन पडलास तू.
काय झालं? अरे मग आता जागा पडलं काय चालतो.
किती? हा भाऊ, भाऊजी किती किंमत?
4,500 फक्त.
बघ वहिनी.
1 ग्राम सोन्याचं पाणी चढवलंय त्याला, आणि शिवाय 1 वर्षाची गॅरंटी आहे त्याची.
अयो
आणि जेव्हा तुम्हाला वाटलं की नको आता, तुम्ही परत देऊ शकता आम्हाला कॉल करून. 500 रुपये त्याच्या परत देणार आम्ही तुम्हाला.
वहिनी गळ्यात घालून बघा, असं भारी दिसन तुमच्या गळ्यात.
4,500.
असू द्या तर खरी आहे, तुम्ही घाला. अयो लयच भारी दिसतोय वहिनी. ते जुनं काढा काढा गळ्यातून काढा. हा अहो तरी काढा, आता ते हे झालंय जुनं.
ते सोन्याचं आहे
बा किती सुंदर दिसतंय ना त्यांच्या गळ्यामध्ये ते.
लय सुंदर दिसते वहिनी.
पण ते लयच पैसे सांगू राहिलेत भाऊजी.
तुम्ही तुम्हाला घ्यायचीच का वहिनी?
4,500 म्हणून राहिले ते.
अहो तुम्हाला घ्यायची का आम्हाला एवढं सांगा फक्त, मी यावर जुळून देणार.
हा हा
हो ज्याला यावर जुळून देणार तुमचा भाऊ.
हा
तुम्ही 4000 म्हणतात,
देऊन 4.5.
4.5 4.5 4.5.
4.5 का? एक काम करा ना राव, गरीब वहिनी तर आमच्या त्या, देऊन टाका त्यांना 2000 रुपयाला.
काय?
हो
2000.
नाही नाही, हे 2000 पण लई होते. एवढ्या किमतीचं पण नसन, हे 500 रुपयाचं पण नसन. तुम्ही काय सांगताय मला?
नाही नाही, तुम्हाला घ्यायचं नसेल तर घेऊ नका, पण आमच्या मालाची किंमत करू नका. अहो ते गॅरंटेड आणि सोन्याचं पाणी दिलेलं आहे त्याला.
हो वहिनी देतोय 2000ला तर घेऊन टाका, झालाय तयार.
हो भाऊजी लय सांगू राहिले ते पैसे.
कुठे ती श्याम्या एवढा ताकद आणि चढ जाईन का मला घेईन ते तुम्हाला आवाज द्या.
अहो ते बाहेर गेलेले ते काम आहे होतं त्यांना, ते गेलेत गावात.
हा का?
हा
मग तुम्हाला नेमकी घ्यायचंय कितीला मला सांगा बरं.
मी सांगू का भाऊजी?
हा
तुमचंही राहू द्या आणि तुमचंही राहू द्या, 500 रुपयात व्यवहार क्लिअर.
अयो बघा आता
नाही नाही बाई, काढा ते गळ्यातलं, 500 रुपयाला नाही येणार ती.
मला काय म्हणायचं माहितीये का, तिचा नवरा भुकटा आणि त्याचे बायको भुकटीचे, यांच्या नका ना आधी लागू तुम्ही.
काय काय म्हणले भाऊजी तुम्ही भुरटे?
चला मग
हा लाज वाटते का तुम्हाला काय बोलायला?
अहो एवढ्या सोन्यासारख्या याची गळ्यातली किंमत करतेत रावे.
आता पैसे आहेत तेवढे, त्याचं काय पैसे सोंग आणता येतं का?
नाही हो बाई, चांगल्या.
आहेत 500 रुपये तर 500 रुपये द्या ना. कितीची वस्तू आहे काय खरोखर सोन्याची आहे का?
उद्या हा माणूस गेला, उद्या पाण्यात घातलं, पांढरा पडलं तर काय करायचं?
बाई
माणसाच्या मागं मागं पळू काय?
हो बाई, नसेल घ्यायचं तर घेऊ नका, पण आमच्या मालाला नाव ठेवू नका, तुम्हाला आधीच सांगितलंय. हा चांगल्या घरची वाटती बाई.
तुमच्याकडे एकच.
हा आणि असं करते
अहो लय चांगल्या घरची, पण मनाने लय भुरटी ते दोघं बी.
हो ना. नाही जाऊ दे बाई, काढा ते गळ्यातलं द्या माझं एक.
हा घ्या, द्या आमच्या गळ्यातलं काढून.
ए गपरे.
तुम्ही इथं टेन्शन घेऊ नका, मी तुमचं ऐकून देईन.
होय
हा आमच्या गावातली सुनंदा आहे तिकडं, तिला घ्यायला लावू आपण.
हा हा
तरीच म्हणलं
घेतील ना त्या?
हा
भाऊजी तुम्ही कमन बाजू घ्याय ना अजून. हा तिथंच येडे घालीत असता ना सारखे.
येडे मग तिच्याकडे मालदार आहे, तिचा नवरा तिकडे कंपनीत कामाला हे नाद करू नका. नवऱ्याला जर एक फोन केला ना लगेच पैसे मारीन तिचा नवरा.
हे पा भाऊ, तुम्ही ना मी 4,500ला सांगा ना, तुम्ही जर 4,000ला द्यायला लावलं ना त्यांना तर 500 रुपये तुम्हाला बक्षीस म्हणून मी अजून देईन.
हा
हा चालेल ना?
हा ना? नाही नाही हे
चालतंय,
द्या गळ्यातलं.
जमणार नाही. गावात फक्त हे गळ्यातलं माझ्याच गळ्यात दिसणार, कुणाच्याच नाही. तिकडं सुनंदा येऊ नाही तर कुठली हिरोईन येऊ.
हो बाई, पण ते माझं गळ्यातले द्या ना तुम्ही ते, मला तिकडे विकायचं.
घ्या घ्या आपलं घ्या गळ्यातलं देऊन टाका.
नाही नाही मी देते पैसे, मी देते 2000 रुपये.
हा हा, झाली बाई तयार.
हा बाई आणा 2,000 आणा.
हा मला काय कमी समजलं काय?
<laughs> नात नाही आमच्या वहिनीला काय कमी समजिता काय?
भुरटा तू.
भुरटा मी पण पैसे
हे कॅश कॅश 2000 रुपये कॅश, समजलं का?
आयला
500 500 500 असं चार नोटा
अयो
हो द्या बाई इकडं.
घ्या.
आला लयच पैसे कडक आणले राव तुम्ही नोटा ATM मधून.
भुरटे कोणाला म्हणले तुम्ही मग?
हा
हा.
हा
झाले हे 2,000 रुपये. हा 2,000 राहिले होते ना तुला द्यायचे. हा ते हा ओके.
माझं काम होईन आता श्याम यायचं.
तुम्ही
हा तुझा आता झाले ते गळ्यातलं काढ, गळ्यातलं काढ ते 100 रुपयाचं गळ्यातलं नाही,
हा तेच जाऊ ना, दिलं का नाही दाखवून?
पैसे दिलेत,
त्या मावशीकडून उसनं आणले मी, द्यायचे नेऊन.
पैसे दिले ना आता मी.
हो दिले ना पैसे, तू माझेच पैसे मला दिले आणि मला सांगायचे तू. आणि इकडं मला माहित होतं ना पैसे कसे काढायचे तुझ्याकडून. हा मला चांगलं माहित होतं पैसे कुठे गेले ते.
निघले फसवून तुम्ही इथंच.
फसवलं काही म्हणू नको आता मला, ते देऊन आलो एवढं मी. ज्या वेळेला तोपर्यंत तयार करून ठेव सगळं.
खायचंच पडत
तोंडात तोंडात बोलू नको आता, ओळख लवकर. चोरी धरल्यावर असंच असतो तो, मला माहिती आहे ना.
बाई. पैसे गेले, गळ्यातले गेले. म्हणजे लय डोकं आहे, घेतो तर डोकं बघ.